दाखवा निघाला डोलीला, येऊन दे मंगारी घराला, नारली पुनवेच्या सणाला न नारळ वाहूया दर्याला.
आज नारळी पौर्णिमा, अत्यंत आनंदाचा आणि हौसेमौजेचा दिवस. या सागराला नमस्कार करून आपण प्रार्थना करणार आहोत. बाबा रे, आमचे हे कोळी बांधव जीवाची पर्वा न करता तुझ्या खोल खोल पाण्यात विहार करत असतात. मात्र त्यावेळी घरच्यांना चिंता लागलेली असते, घरचे काळजीत असतात. हे सागरा, तुझ्या चरणी प्रार्थना करीत आहोत. माझ्या सर्व कोळी बांधवांवरती तुझी कृपा राहू दे, त्यांना सुखरूप किनाऱ्यावरती येऊ दे, तुझा राग शांत होऊ दे, तुझा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहू दे. तुला हा मानाचा नारळ अर्पण करत आहोत.
नारली पुनवा.